वसुंधरा शक्ती न्यूज, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
भादोले-वारणा नदीकाठी असणाऱ्या कुरण परिसरात मोठ्या प्रमाणात मगरींचा वावर. भादोले येथील वारणा नदीकाठी असणाऱ्या कुरण परिसरात मोठ्या प्रमाणात मगरींचा वावर वाढत असून नदीपात्रात सध्या पाण्याचे प्रमाण समतोल असल्याने मगरी स्पष्टपणे नागरिकांच्या निदर्शनास येत आहेत. त्यामुळे वन विभाग व वारणा परिसरातील सर्व नागरिकांना दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. नदीपात्रात असणाऱ्या मगरी ह्या कमीत कमी 10 फुटापर्यंत असून त्या थंडीमुळे उन्हासाठी नदीच्या काठाला फिरत असल्याचे चित्र दिसत आहे. यामुळे नागरिकांच्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले असून नदी परिसरातील शेतकऱ्यांना दक्षतेचा इशारा भादोले व वारणा परिसरातील ग्रामपंचायतीच्या वतीने देण्यात आला आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.